नमस्कार. गेल्या शनिवारी नवोदयचा पेपर असल्या कारणामुळे शनिवारची गोष्ट क्रमांक 3 आपली राहून गेली आणि आज वेळ मिळाल्यानंतर ती शनिवारची गोष्ट आज भरून काढावी म्हणून आज आपण एक गोष्ट क्रमांक 3 यशाचे रहस्य. आजची गोष्ट आहे यशाचे रहस्य. सॉक्रेटिस नावाचा एक महान माणूस होता, तत्वज्ञानी होता. त्या सॉक्रेटिसला एक तरुण मुलगा भेटायला गेला. भेटायला गेल्यावर सॉक्रेटिसला त्या तरुण मुलाने विचारलं, ए सॉक्रेटिस, तू खूप महान आहे, तत्वज्ञानी आहे, मला माझ्या एका प्रश्नाचं उत्तर देशील का? सॉक्रेटिस म्हणाला, नक्की, मला येत असेल तर जरूर देईल. त्या मुलाने विचारलं, सॉक्रेटिस, मला यशाचं रहस्य काय सांगणार आहे? सॉक्रेटिस एक मिनिट थांबला आणि म्हणाला, मला उद्या नदी किनारी भेट. तो म्हणाला, नदी किनारी? हो म्हणे, मला नदी किनारी भेट, मी तुला उत्तर सांगेन. दुसऱ्या दिवशी तो तरुण मुलगा सॉक्रेटिसला भेटायला नदी किनारी गेला. नदी किनारी गेल्यावर सॉक्रेटिसने त्याच्या खांद्यावरती हात ठेवला आणि सॉक्रेटिस म्हणाला, चल पुढे. दोघांनी पाण्यामध्ये प्रवेश केला. हळूहळू पुढे चालायला लागले. गुडघ्यापर्यंत पाणी आलं. तो मुलगा सॉक्रेटिसला म्हणाला, अरे काय यशाचं रहस्य? सॉक्रेटिस म्हणाला, चल थोडं पुढे जाऊ. अजून थोडं पुढे गेले, कमरेपर्यंत पाणी आलं. तो मुलगा म्हणाला, यशाचं रहस्य काय? अरे म्हणे, चल थोडं पुढे जाऊ. छातीपर्यंत पाणी आलं. म्हणे, आता सांग. म्हणे, नाही, अजून थोडं पुढे. नाकापर्यंत पाणी आलं. सॉक्रेटिसने त्या तरुण मुलाची मान पाण्यामध्ये इतक्या जोरदारपणे दाबली की तो मुलगा काळा निळा पडायला लागला. त्या मुलाने ज्या वेळेला त्याला असं वाटलं की आता जर आपल्याला सॉक्रेटिसने अजून दाबलं तर आपलं या ठिकाणी खरं नाही, आपला जीव जाऊ शकतो, तेव्हा त्याने त्याच्या शरीरात असलेली पूर्ण क्षमता, ताकद वापरून सॉक्रेटिसच्या हाताला जोरदार धक्का दिला आणि त्या पाण्यातून पटकन बाहेर आला आणि तिथून त्या सॉक्रेटिसला आवाज दिला, अरे मला तू यशाचं रहस्य सांगत होतात की माझा जीवन संपवण्याचा मार्ग सांगत होतात? सॉक्रेटिस म्हणाला, थांब, मी तिथे येतो. सॉक्रेटिस पाण्याच्या बाहेर आला आणि त्याला म्हणाला, सांग म्हणे मला, ज्या वेळेला मी तुझी मान पाण्यामध्ये जोरदारपणे दाबली तेव्हा तू काय केलंस? तो तरुण मुलगा म्हणाला, मी माझा जीव वाचवण्यासाठी माझ्या शरीरातली पूर्ण ताकद लावली आणि मला वाचवण्यासाठी किंवा मला वाचण्यासाठी पूर्ण क्षमता वापरून मी बाहेर पडलो. म्हणे एक तूच तर उत्तर दिलं रे, यशाचं रहस्य म्हणजे काय? ज्या वेळेला कोणत्याही कामामध्ये तुम्ही किंवा तू पूर्ण क्षमतेनिशी झोकून देणार, पूर्ण सगळे विचार एकवटणार आणि जेव्हा ती ताकद वापरणार, जी शक्ती तेव्हा तुम्ही वापरणार, ते म्हणजे तुमचं यशाचं रहस्य. बघा मित्रांनो, सॉक्रेटिसने एका छान गोष्टीद्वारे आपणा सर्वांना सांगितलंय, आपण कोणतंही काम करत असू द्या, ते छोटं असो मोठं असो कोणत्याही दर्जाचं असू द्या, जोपर्यंत तुम्ही तुमचे सर्व प्रकारचे विचार, तुमच्या शरीरातली सर्व शक्ती एकवटणार नाही, तोपर्यंत आपल्याला त्या गोष्टीमध्ये, त्या कामामध्ये यश मिळणार नाही. या बाबतीमध्ये स्वामी विवेकानंद छान सांगतात की ज्या वेळेला तुमच्या शरीरातले तंतू, मज्जा, स्नायू सर्व एकवटले जाणार नाही, जेव्हा तुम्ही एखाद्या गोष्टीवर पूर्णतः फोकस करणार नाही, तोपर्यंत तुम्हाला त्या गोष्टीत, त्या विषयात यश मिळणार नाही. आणि हे सर्व आपल्याला कळतं आणि हे कळत असून सुद्धा आपण बऱ्याचदा काय करतो, एक ना धड भारवार चिंध्या असे कामं करतो. लक्ष विचलित, इकडे लक्ष तिकडे लक्ष असं न करता जे काम तुम्ही करत असाल, जे काम आपण हाती घेतलंय त्या कामावर पूर्ण फोकस असला पाहिजे, तरच आपल्याला यश मिळू शकतं. हे सॉक्रेटिसने आजच्या या यशाचे रहस्य या गोष्टीवरनं आपल्याला सांगितलेलं आहे. गोष्ट तुम्हाला आवडली असेल तर जरूर आपल्या मित्रांपर्यंत शेअर करा आणि फक्त शेअर करू नका बाळांनो किंवा मित्रांनो, तर ही गोष्ट प्रत्यक्षात जगण्याचा प्रयत्न करूया, प्रत्येक काम पूर्ण क्षमतेने करूयात, बघा यश नक्की मिळाल्याशिवाय राहणार नाही. धन्यवाद.